वसंत विहार परिसरात काल रात्री 8:45 वाजण्याच्या दरम्यान ऋतुजा ढावरे आणि त्यांची बहीण हॉटेल उत्तरायण समोर वसंत विहार परिसरातून जात असताना एक 80 वर्षाचे वयोवृद्ध आजोबा फुटपाथवर बेवारस अवस्थेत बसलेले दिसले. पावसानं भिजलेले ओलेचिंब कपड्यात यांची चौकशी केली असता असं निदर्शनास आलं की ते आजोबा गेले 2 दिवस तिथेच बसून आहेत. त्याच क्षणी या घटनेची दखल घेत त्या आजोबांशी बोलण्याचा प्रयत्न केला. आजोबा थोडे घाबरून गेले होते. या दरम्यान असं निदर्शनास आलं की ते आजोबांना डोळ्यांना दिसतच नाही आणि ऐकायला सुद्धा येत नाही. परिस्थितीचं गांभीर्य घेत रुग्णवाहिकेची वाट न पाहता संभव फाउंडेशनच्या टीमनं आजोबांना रिक्षाच्या साहाय्यानं सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केलं आणि तिथून आजोबांच्या कुटुंबांचा शोध घेणं सुरू झालं. रात्रभर व्हायरल झालेला व्हिडिओ अखेरीस त्यांच्या मुलीपर्यंत पोहोचला आणि 4 दिवसांपासून हरवलेल्या वडिलांची ओळख पटली. जैनुद्दीन पठाण, राहणार हनुमान नगर असं या बाबांचं नाव. अखेरीस संभव फाउंडेशनच्या माध्यमातून वडिलांची आणि मुलीची भेट घडवून आणली गेली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.